काँग्रेस कमिटीच्या वतीने उद्या अठ्ठावीस तारखेला जय जवान जय किसान तिरंगा महारॅलीचं आयोजन काँग्रेस पक्षाच्या वतीने केलेलं आहे. या रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ साहेब येत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली काँग्रेस पक्ष कार्यालयाच्या इथं त्यांचं मार्गदर्शन होईल कार्यकर्त्यांना आणि त्यानंतर काँग्रेस पक्षापासून ही रॅली कलेक्टर ऑफिस गांधी पुतळ्याच्या तिथं समारोप या रॅलीचा होईल. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात जवान असतील, शेतकरी वर्ग असेल, ट्रॅक्टर असतील, सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते मंडळी असतील आणि ही रॅली निश्चितच आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जोशपूर्ण रॅली असेल असं मला वाटतं.
काल काँग्रेस पक्षातील काही ज्येष्ठ नेत्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, काय सांगाल?
आपण बघू बघू शकता ज्याप्रमाणे मोठा गाजावाजा झाला होता की काँग्रेसची बरीच मंडळी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. काल जी मंडळी प्रवेश केली त्यामध्ये फक्त आमचे जे बी आर काका जे जिल्हाध्यक्ष होते तीच गेलेले आहेत. बाकी मंडळी यापूर्वीच डी पी सावंत साहेबांनी यापूर्वीच आपण बघू शकता त्यांचे दस्ती टाकलेले फोटोही व्हायरल झालेले आहेत. देवसरकर साहेब, डॉक्टर अंकुश देवसरकर पण तिकडेच होते. त्याच्यामुळं जेवढ्या मोठा गाजावाजा करून हा कार्यक्रम घेण्यात आला तो कार्यक्रम तेवढा मोठा झाला नाही असं मला वाटतं.
माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण म्हणतात स्थानिक नेतृत्व कमी पडते म्हणून प्रदेश काँग्रेसकडे मागवलं.
निश्चितच स्थानिक नेतृत्व कमी पडते असं ते म्हणत असतील तर आमची काँग्रेसवाल्यांचीच धसकी त्यांना आहे. म्हणूनच आज त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेचा शंकानाद करण्यासाठी मा देशाच्या केंद्रीय मंत्र्याला त्यांना बोलावं लागतं. आज काँग्रेस पक्ष सक्षम आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही काँग्रेस जण दाखवून देऊ की नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस किती मोठ्या प्रमाणात सक्षम आहे.